भाजपने भरमसाठ आणि खोटी आश्वासनं देऊन जनतेची घोर फसवणूक केली आहे, अशी खरमरीत टीका महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे.
सोलापूरच्या यापूर्वीच्या दोन्ही खासदारांनी नेहमीप्रमाणे काहीच विकास कामं केली नाहीत. राज्यात आणि केंद्रात आणि महानगरपालिकेतही त्यांची सत्ता असूनही सोलापूर पंचवीस वर्ष मागं गेलंय. सोलापूरला पुन्हा विकासाच्या प्रवाहात आणण्याचा विडा महाविकास आघाडीनं उचललाय. आम्हाला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळेल असा दावा आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केला.
निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला हरकत नाही. खूप विश्वासाने, खूप अपेक्षेने, मोठ्या मनाने, प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं. पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले. सत्ता असून सुद्धा, पंतप्रधान असून सुद्धा, निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला. परत जनतेने मोठ्या मनाने, खरं तर दोन हजार चौदामध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहेत, त्या आधारावर जनतेने मतदान केलं, पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा, जमा झाले नाहीत. अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही, तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मतं घेण्यासाठी खोटं सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला, दुसरा उमेदवार निवडला.
इंडिया महाविकास आघाडीची पत्रकार परिषद आज पार पडली. यावेळी त्या बोलत होत्या. दोन हजार चौदामध्ये भाजपनं भरमसाठ आणि खोटी आश्वासनं दिली, ही आश्वासनं पाळली नाहीत. त्यांनी दोन्ही वेळेस सोलापूरवर उमेदवार लादले आणि ते कामचुकार ठरल्यानं त्यांना बदललंही. आता आणखी एक उमेदवार लादलाय, पण आता जनता हे सारं ढोंग ओळखू नये याचा जाब त्यांना अनेक ठिकाणी प्रचारास फिरत असताना लोक विचारत असल्याचा आपला अनुभव आहे. सोलापूरचं विमानतळ असो, पाणी प्रश्न असो, बेरोजगारीचा प्रश्न असो, काँग्रेसच सोडवू शकेल असा दावा आमदार प्रणिती शिंदे यांनी केला. लोकांनी आता निवडणूक हातात घेतली आहे, निर्णय केला आहे असंही या पत्रकार परिषदेत अनेक नेत्यांनी सांगितलं. या प्रसंगी सुशीलकुमार शिंदे, चेतन नरोटे, आडम मास्तर, दिलीप माने, सुधीर खरटमल, सिद्धाराम मेत्रे, शरद कोळी, उत्तम प्रकाश खंदारे, पवार गट, शिवसेना uddhav thakeray गट, आम आदमी पार्टी, माकप, समाजवादी पक्ष यांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.